जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या गायरान जमिनीवरील अतिक्रमण सरसकट हटवण्याचे आदेश परिपत्रकाची वंचित बहुजन आघाडीने तीव्र निषेध केला. या परिपत्रकाची होळी करण्यात आली असून गरिबांवर अन्याय करणाऱ्या प्रशासनाच्या भूमिकेचा तीव्र निषेध करण्यात आलाय.
वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी विभागीय उपायुक्त यांची भेट घेऊन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शासकीय गायरान जमिनीवरील अतिक्रमण सरसकट काढून टाकण्याचे आदेश काढले होते. या आदेशामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गायरान अतिक्रमणधारक नागरिक बेचैन झाले होते. जिल्ह्यातील गायरान जमिनीवर प्रशासनानेच विविध घरकुल जसे पंतप्रधान शबरी, रमाई अशा घरकुल योजनेचा लाभ गायरान जमिनीवर देण्यात आलाय. या अतिक्रमण करून राहणाऱ्या गरीब भूमिहीन लोकांना जिल्हाधिकारी पालकमंत्री यांच्या सल्ल्याने बेघर करणार आहे का, असा प्रश्न वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विचारण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सर्व गायरान जमिनीवरील अतिक्रमण नियमाकुल करण्यात यावे असे आश्वासन दिले होते. हे विभागीय उपायुक्त महसूल यांच्या निदर्शनास आणून देण्यात आले. याही पलीकडे जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या परिपत्रकानुसार कारवाई चालू ठेवली तर वंचित बहुजन आघाडी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असंही शेवटी दिलेल्या निवेदनात म्हटलंय. यावेळी संतप्त कार्यकर्त्यांनी गायरान जमिनीवरील अतिक्रमण सरसकट हटविण्याच्या आदेशाचे परिपत्रकाची होळी केली. यावेळी जिल्हाध्यक्ष योगेश बन, युवा जिल्हाध्यक्ष सतीश गायकवाड, शहराध्यक्ष मध्य संदीप जाधव, युवा जिल्हा महासचिव सतीश शिंदे, मध्य शहर महासचिव भगवान खिल्लारे, जिल्हा महासचिव मिलिंद बोर्डे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.